वडिये रायबाग जिल्हा परिषद शाळा परिसरातील वटवृक्ष वाचविण्यासाठी चिपको आंदोलन प्रत्येक शुभकार्यासाठी आणि लग्न समारंभासाठी रंगत आणण्यासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा जय आंबे पंजाबी डोल भांगडा पार्टी वडिये रायबाग जिल्हा परिषद शाळा परिसरातील वटवृक्ष वाचविण्यासाठी चिको आंदोलन नारायण वाघमोडे वडिये रायबाग मधील जिल्हा परिषदेच्या शाळेचे वॉल कंपाऊंड बांधायचे चालू असून त्याकरिता शाळेच्या हद्दीत असणारे वीस वर्षीय वयाचे वडाचे झाड तोडण्याचा प्रयत्न झाला असून ते झाड तोडण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते नारायण काका वाघमोडे यांनी तीव्र विरोध केला आहे तसेच हे वडाचे झाड तोडण्यासाठी कोणतीही परवानगी घेतली गेली नाही तरी याबाबतीत कोणाच्या सांगण्यावरून व परवानगीने हे झाड अर्धवट तोडले आहे याची सखोल चौकशी करावी व दोषींवर कडक कार्यवाही करावी यासाठी माननीय जिल्हाधिकारी तसेच वनविभाग यांच्याकडे तक्रार करणार असून याबाबत प्रथम दर्शिनी गट शिक्षणाधिकारी यांची चौकशी करून यांना निलंबित करावी आतापर्यंत अर्धे झाड तोडले असून फक्त आहे यापुढे जर असा प्रयत्न केला तर आंदोलनासारखा मोठा लढा उभारणार असल्याचे नारायण काका यांनी आहे स्टार न्यूज वर्तमान हे शाळेच्या परिसरातलं जे झाड तोडलेलं आहे अजून बुडका त्यांनी तोडला नाही आपण तोडायला थांबवलेला आहे तर हा जर यापुढे जर हे झाड तोडलं गेलं किंवा आता हे झाड तोडायला जे कारणीभूत आहेत ते शाळेचे मुख्याध्यापक असतील गट शिक्षणाधिकारी असतील त्यांना जा निलंबित करावे त्यांना किंवा हे झाड अशी त्याच्या बदल्यात त्यांच्याकडनं बदल्या झाडं लावण्यात यावीत त्याबद्दल मी जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे तक्रार करणार आहे आणि लवकरच त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा